म्हणून श्री मल्हारी मार्तंडाचा अध्याय. जेजुरीच्या मल्हारी मार्तंड जातील त्या चंदनपूरला आणि बांधला घेऊन येतील जेजुरीला. जेजुरी कुठं? पुरंदर तालुक्यामध्ये आणि चंदनपूर मालेगाव तालुक्यामध्ये. म्हणून त्या मल्हारी मार्तंडाची कथा शांत चित्त देऊन ऐका. धन्य मंग धन्य ना नारायणाना आरंभ करीतो बया कथनाना. थोडं बारीक आवाज. मंडळी शांत बसा आणि शांत ऐका. जेजुरीच्या मल्हारी मार्तंड जातील चंदनपूरला आणि बांडा घेऊन येतील जेजुरीला. मल्हारी मार्तंड, या मल्हारी मार्तंडाला मल्हारी नाव का पडलं? या खंडोबाला खंडोबा नाव का पडलं? ज्यावेळेस मनु आणि मल्य या भूतलावरती अहंकार मातवला, मग श्री मल्हारी मार्तंड असताना, श्री शंकर भगवंत असताना मल्हारी मार्तंड झाले आणि काळ भैरवाचा अवतार धारण केला. कुठं? बिदर ह्या गावी, कर्नाटक मध्ये मल्हारी मार्तंडाचं पहिलं ठाणं आहे कर्नाटक मध्ये, त्याला बिदर असे म्हणतात. काही लोक त्याला खानापूर म्हणतात. म्हणून बिदर ह्या गावी देव काळ भैरवाच्या रूपी अवतरले. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी देवा मल्हारी मार्तंडाचे देवस्थान आहे. प्रत्येक ठिकाणी मल्हारी घोड्यावरती स्वार आहे, पण कर कर्नाटक मध्ये मल्हारी मार्तंड त्या नंदीवरती स्वार आहे. बघा, आणि त्या मल्हारी मार्तंड त्या मनु मल्ल्याच्या माग लागले.
मल्ले मारल्या गेला आणि मनु शरण आला. घनघोर युद्ध चालू झालं. वेळूच्या बेटामध्ये, त्या काळामध्ये सगळं जंगल होतं, वेळूचे बेट होते, म्हणून वेळूच्या बेटामध्ये मल्ल मारला, म्हणून सदा आनंदाचं येळकोट म्हणतात. आणि मल्ल मारला म्हणून मल्हारी म्हणतात. आणि तो मल्लू देवाला शरण आला आणि सांगितलं, देवा मला मारू नका, सदाही तुमच्या समोर मी हात जोडून उभा राहील, परंतु तुमच्या अगोदर माझं नाव निघलं पाहिजे. म्हणून त्या मल्हारी मार्तंड म्हणतात. म्हणून शरण आला म्हणून मल्हारी मार्तंड म्हणतात. मग या देवाच्या महिमा युगानुयुगात चालू आहे. आणि संत तुकाराम महाराज यांनी सुद्धा या मल्हारी मार्तंडाचा अभंग गायलेला आहे. काय अभंग आहे? अनंत युगाचा देवारा, नितबोधाचा घुमारा, अंगी औषध भरला वारा माझ्या मल्हारी देवाचा. म्हणजे याच्यामध्ये अर्थ आहे, अनंत युग झाले, कुठलाही देव देवाऱ्यात नाही, पण मल्हारी मार्तंड प्रत्येकाच्या देवाऱ्यात आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं अनंत युग झाले, हा देवाऱ्यामध्ये आहे. म्हणून कुठल्याही देवाला भजलं नाही तरी चालेल, पण ह्या मल्हारी मार्तंडाला भजावंच लागतं. म्हणून सांगितलं, कथा मंग लावी तो बया कडला ना,
हा योगी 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 रे राया योगी,
शांत बसून ऐका जाग्याला ना,
हा योगी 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 रे राया योगी,
कथा मंग लावी तो कड नाही गे. चन्नवती नाम नगरी राजा तो रेमगावडा आणि खेमगावडा राजा राज्य करी. मालेगाव भागामध्ये चंदनपूर आहे. पूर्वीची ती धनगराची राजधानी, आज ते खेडेगाव आहे. धनगराचं राज्य वडील बांधवांनी राजगादी सांभाळा, धाकट्या बांधवांनी प्रधानजीपणा करावा. राज्याने विचार केला रे हा प्रधानामा
बोली बोली.
राज्य विचार केला हाकमारी प्रधानजी.
जा महाराज.
छा महाराज, आम्ही गाढ एक गदडे.
काय आलं काय आलं?
आम्ही जर म्हणलो प्रधानजी, तुम्ही म्हणायचं जी सरकार.
हम्म एवढंच म्हणायचं का?
मग जी सरकार.
तुम्ही तर म्हणलं प्रधानजी, मी काय म्हणायचं? किती सोपा शब्द आहे, एवढा सोपा शब्द मला जमत नाही.
किती सोपा शब्द, किती मूर्ख कोण?
गाढव कुठला? मी
हा, म्हणजे किती सोपा शब्द तुला जमत नाही.
जमत नाही.
किती दिवस माझ्या हाताखाली चाकरी करतो
किती वर्ष झाले आतापर्यंत तुम्ही आता चाकरी करतो,
तरी तुला साधा आणि सुटसुटीत शब्द जमत नाही.
नाही जमत मला. मूर्ख कुठला मी हो.
कोण माझ्याकडे हात करतो म्हणतो मूर्ख कुठला?
मी म्हणतो ना मी तुम्ही हा प्रधानजी काय म्हणायचं?
मी जर मी जर म्हणलं प्रधानजी, तुम्ही काय म्हणता? जी सरकार.
असं लावून बजून दोन शब्द आहेत, एकदम लावून बजून म्हणायचं.
एकदम एकदम <laughs>
तुम्ही किती केलं ते राजे आहेत, मी प्रधान आहे, तुम्ही सांगा मी ऐकावा, आहे का नाही? तुम्ही तर म्हणले प्रधानजी, मी काय म्हणायचं?
जी सरकार,
एवढंच म्हणायचं ना. सोपं शब्द, काय एवढं अवघड नाही. तुम्ही म्हणले प्रधानजी, मी काय म्हणायचं?
जी सरकार, जी सरकार, जी सरकार.
प्रधानजी प्रधानजी प्रधानजी.
चल तर रात्रभर एवढं लोकांना काय माहिती कोण राजा आणि कोण प्रधान आहे.
मला काय माहिती?
लुकडा राजा आहे, जाडजूड प्रधान आहे.
हा बर,
प्रधानजी काय आपला राज दरबार आहे.
वा वा. दरबार मध्ये दरबार भरला.
जेवायला किती होते, ऐकायला ते उरले नसते.
एक हजार साठ आठच उरले, जायला साधन नाही म्हणून गुंतून पडले.
<laughs> कस काय देवा देवासारखे माणसं बस.
देवासारखे माणसं बसले.
इकडं कोण बसल्या?
सोळा सतरा गवळणे ते काय मागं टोपी घालून बसले, सफारी ड्रेसवाले,
त्यांचा कृष्ण. कृष्ण लय तुटक बसला.
ते लांबच राहत.
<laughs> काय देवाची त्या तिकडे माग कोण बसल्या?
वा ते माग साथी आसरा, ते काय मागून हात करतो.
त्यांचा मसुबा. आणि ते तिकडे माग कोण बसले?
ते पाठी माग ते शंभर कौरव आहेत, पुढं खांबाला पाट लावून बसेल.
हा, त्यातला दुर्योधन पुढे. इकडं कोण बसले?
पाची पांडव मधील ते काय सपाट झाला भीम पलंगावर.
त्यातला भीम. काय देवाची सवय प्रधानजी.
वा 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 वा. हा
आणि चष्मा नेसून कोण बसले?
चष्मा नेसून चष्मा लावून म्हण.
चष्मा लावून कोण बसले?
या समोरच्या तुम्ही त्यांना वागलं नाही का?
हा कोण आहे?
अहो रावणाची बहिणी हिडुंबा राक्षसी.
होय, त्याला रागीन बाबा
अहो हिडुंबा सा, सामान्य बाई होती का?
नाही का?
ते देखील देव होते.
प्रधानजी, धन कमावे कोटी न कोटी, संग नाही लंगोटी.
हा बर. हा हा
मनुष्यानं किती जरी पैसा कमावला, किती कमू द्या, माणसाच्या पोटी काहीतरी कन्या किंवा पुत्र लागतं तेव्हा त्या धनाची शोभा आहे.
हा हा बरोबर आहे.
मी तुम्हाला उदाहरण सांगतो.
सांगा.
गगनविन गवी रत्ना, फलविन पालकिंता आणि सभाविन पंडिता.
वा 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 वा.
काय
एक शब्द नाही कळाला.
वा वा काय करतो?
कानाला गोड लागला म्हणून वा वा केलं.
संस्कृत शब्द बोललेला आहे.
कसे काय?
गगनाविन गवी रत्ना म्हणजे या गगनामध्ये जर सूर्यचंद्रच उगले नाही तर गगनाची काही शोभा आहे का?
हम्म काय नाही,
अहो गगनामध्ये सूर्यचंद्र उगतात म्हणून माणसं जगतात बरं का.
बरोबर आहे.
एक सहज तो एखाद्या दिवशी ढगाच्या आड लपवतो, जिकडं तिकडं फवारे चालू होते, आणि तो सूर्य दोन महिने लपू द्या, माणसाच्या डोळ्यातून फुले बाहेर पडायला बसले, आहे की नाही?
हा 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 ना. हा
म्हणून सांगितलं गगनाविना कवी रत्ना फलाविना पालखींचा.
बर, ते काय
एखादा आंब्याचा वृक्ष बंगल्यासमोर लावला किंवा शेतीत लावला, खत घातलं, पाणी घातलं, अज्ञानच्या सुज्ञान केला आणि जन्मात त्याला फळ आलंच नाही,
लोक म्हणतील तोडून जाऊ दे वकीलला सरपंच ज्ञान देण्याचा वसवा करून ठेवला म्हणते.
है की नाही? मग माणसानं किती जरी संपत्ती कमवली हरकत नाही, किती संपत्ती कमवू द्या, पण माणसाच्या पोटी काहीतरी कन्या किंवा पुत्र लागतं तेव्हा त्या धनाची शोभा आहे.
हा बरोबर आहे.
तुम्हाला एक उद प्रधानजी, ह्या संसारात मनुष्याला सुख नाही हो, सुखच नाही.
हा कसं काय कसं काय?
अहो श्रीमंताला जाऊन विचारा, ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याला जाऊन विचारा त्याला संसारात सुख आहे का?
हा त्याला कसं काय सुख नाही?
सहज टेस्टिंग करा त्यांची तुम्ही, त्याला डायबिटीज तरी नाही, पातळ खायचं, सकाळच्याच पारी बोंबलत पळायचं, आहे की नाही?
हा हा रोडला. हा नाही.
आहे का त्याला सुख? मग गरीबाला जाऊन विचारा, ज्याच्याकडे पैसा नाही त्याला जाऊन विचारा तुला संसारात सुख आहे का? त्याला सुख नाही.
कसं?
आठ दिवस बैलाने काम करतं, बैलाने काम करतं आणि बाजारच्या दिवशी
हा हळूच पडताना त्याला सुख नाही.
आहे का सुख? तो म्हणतो आपण वावर घेऊ शकत नाही, आपण घर बांधू शकत नाही, आपण गाडी घेऊ शकत नाही, एवढं तर करू शकतो, आहे की नाही?
घर हा एवढं करू शकतो. हा
म्हणून संसारात मनुष्याला सुखच नाही.
कस काय सुख नाही?
या संसाराचं सुख ते कसं आहे?
कसं कसं कसं? एक मिनिट
हा, संसारात सुख,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा भगवान गल्ले यांनी कोण शंभर रुपये दिले, पण त्यांनी सांगितले सासू सुनाचं भांडण.
अरे संसारात सुख नाही. हुशारी धर, अरे कोणाच गणगोत कोणाच
कर
संसारात सुख नाही. हुशारी धर, कोणाच गणगोत कोणाच घरण
सुख नाही हुशारी धर कोणाचं गणगोत,
कोणाच घरण.
संसारात सुख नाही हुशारी धर कोणाचं गणगोत कोणाचं घर.
अरे बहीण बंधू मामा मावशी आणि काका, बायकोच गणगोत येत नाही का?
बायकोचे गणगोत येत नाही कामा, बायकोचे गणगोत येत नाही कामा.
बहीण बंधू मामा मावशी आणि काका, बायकोच गणगोत येत नाही कामा.
हा बायकोचे गणगोत येत नाही कामा, बायकोचे गणगोत येत नाही कामा.
तुम्ही पापाचा मार्ग सोडून पुण्याचा धर, अरे कोणाचं गणगोत
कुणाचं
संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचं गणगोत कोणाचं घर,
हा संसारात सुख नाही, हुशारी धर कोणाचं गणगोत.
कोणाचं घर.
संसारात सुख नाही, हुशारी धर कोणाचं गणगोत कुणाचं घर.
चौघ पुत्र झाले कामा नाही आले. सांगण्याचा लगो नाही, तुकडोजी महाराजांचा अभंग आहे. तुकडोजी महाराज म्हणतात, एखाद्या मनुष्याला चार मुलं असतात, तो अभिमानानं गावात जाऊन सांगतो मला चार मुलं आहे, एक डॉक्टर आहे, एक वकील आहे, एक पोलीस आहे, पैशाला काहीच कमी नाही. अयोध्याचा दशरथ राजा, त्याला सुद्धा चार मुलं होती, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. पण ज्या टायमाला दशरथ राजाला अंत समय आला, एकही मुलगा जवळ नव्हता. म्हणून तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे, अरे चौघ पुत्र झाले कामा नाही आले, कर्मात लिहिलेले तसेच झाले.
हा कर्मात लिवलेले तसेच झाले, कर्मात लिवलेले तसेच झाले.
शेवटी पुत्र म्हणे बाबाला दुरु दुरु मर, अरे कोणाचं
गणगोत कुणाचं घर.
संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचं गणगोत कोणाचं घरणं,
हा संसारात सुख नाही, विचारी धर कोणाचं गणगोत.
कोणाचं घरणं.
संसारात सुख नाही, विचारी धर कोणाचं गणगोत कुणाचं घर.
अरे खायाचा टाइम झाले झाले सारे गोळा, किती गर्दी होती मोगा,
भरपूर होती ना भाऊ.
एखाद्या मनुष्यानं कार्यक्रम केला, लग्न कार्य असू द्या, जागरण कुठला कार्यक्रम असू द्या, पत्रिका छापल्या, सगळ्या पाहुण्या रावळ्या दिल्या, त्यातून एखादा का भावबंद हुकला, त्याचं काम लय कठीण राहते. म्हणते हराम करायचं, मी लग्नाला जाणारच नाही, कारण त्यांना पत्रिका दिली. साहजिक गोष्ट माणसाच्या लक्षात येत नाही. एकदा मनुष्य गेला नंतर स्वतःची बायको सुद्धा सरणं तुट्या घेत नाही, तर तुम्ही कुठले भावबंद? म्हणून तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे, अरे खायाचा टाइम झाले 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 गोळा, मरणाच्या टाइमाला पांगतोय मेळा,
हा मरणाच्या टायमाला पांगलाई मेळा, मरणाच्या टायमाला पांगलाई मेळा.
शेवटी सून म्हणे सासूला दुरू दुरू अरे
कोणाचं गणगोत कोणाचं घर,
गोत चुकलाई हुशारी धर, कोणाचं गण गोत कोणाचं घरणार,
संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचं गणगोत संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचं गणगोत कोणाचं घर.
कोणाचं घरणार. अरे जन्मी आला ह्याला, माणसानं जन्मात येऊन काय केलं पाहिजे? तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे, जन्मात येऊन माणसानं माणूस म्हणून जगलं पाहिजे. माणूस म्हणून जगायचं असेल तर फार पैसा लागत नाही. असं घडलं का ज्याच्याकडे पैसा आहे तोच माणूस आहे. माणूस म्हणून जगायचं असेल तर माणसाला माणुसकी पाहिजे. आणि माणुसकी कशामध्ये आहे? कडक कपडे घालून परख्याचा आत्मा जाणला पाहिजे, त्यात माणुसकी आहे. मग तो आत्मा कुठला असू द्या, चिडी मुंगी पशु पक्ष कुठला आत्मा असू द्या, आत्मा जाणा तर तुम्हाला माणूस म्हणून ओळखलं जाईल. पैसा तर कोणी कमवतो, टोल नाक्यावर टाळ्या वाजून पैसे कमायचं काम चालू आहे. तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे,
हा हा
अरे जन्मी आला ह्याला पाणी वाहून मेला, बाईच्या नादान संपून गेला.
खरबाईच्या नादान संपून गेला, विषयाच्या नादान संपून गेला.
आता बाईच्या नांदर म्हणलं एखादी बाई उठून आणि दिन तडकन तोंड ठेवून. तुकडोजी महाराज बाई कोणाला म्हणलेले आहे? एखादा मनुष्य दारू पिणार काय जमत?
जाऊ दे.
आम्ही या गावचे पुढारी आहे.
लाग ए भाऊ, आई राहू दे.
दारू पिणारा माणूस असतो, गावात किती चव गेली ती कळत नाही, घरी किती गेली ती कळत नाही, गल्लीत किती गेली ती कळत नाही, भावबंधामध्ये किती गेली ती समजत नाही.
हा
तसाच गांजा पिणारा पुढं कार्यक्रम जर आला ना, असा साईट नाही हिंडत राहतो. म्हणून तुकडोजी महाराजांनी सांगितलं, नशा करणारे माणसं. अरे जन्मी आला याला पाणी वाहून मेला, बाईच्या नादान संपून गेला.
हा बाईच्या नादान संपून गेला, बाईच्या नादान संपून गेला.
तुम्ही पापाचा मार्ग सोडून पुण्याचा धर, अरे कोणाचं धर
कुणाचं घर
संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचं गणगोत कोणाचं घरणा,
हा संसारात सुख नाही, विचारी धर कोणाचं घर होत.
कोणाचं घरणा.
हा संसारात सुख नाही, विचारी धर कोणाचं घर होत, कुणाचं घर.
अरे तुकड्या दासामध्ये, तुकड्या दासामध्ये भक्ती केली त्याने, जन्माला येऊन उतरून जाणे,
जन्माला येऊन उतरून जाणे, जन्माला येऊन उतरून जाणे.
अन संताच्या संगती उद्धार कर, कोणाचं गणगोत संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचं गणगोत कोणाचं घरणा,
संसारात सुख नाही, उचाली धर
कोणाचं गणगोत कोणाचं घरणा.
संसारात सुख नाही, उचाली धर कोणाचं गणगोत कुणाचं घर.
आला चहा आता.